नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी ना छान असे आणि झटपट होणारे उत्तप्पा करणार आहे आणि ते पण आपण रव्यापासून बनवणार आहे. झटपट होतात, म्हणजे जेव्हा आपल्याला सकाळची घाई गडबड असते तेव्हा आपण हे झटपट करू शकतो नाश्त्यासाठी किंवा मुलांना पण आपण हे टिफिनला वगैरे देऊ शकतो. तर इथे बघा मी एक भांडं घेतलं आहे बाऊल आणि त्यामध्ये ना 2 कप रवा घेते. हा बघा इथे मीडियम साईजचा रवा आहे, बारीक रवा असेल तरीसुद्धा चालेल. तर इथे मी 2 कप रवा घेतला आहे आणि त्यामध्ये 1 कप दही घातलेला आहे. आता दही आणि त्यानंतर मी इथे अर्धा कप पाणी घातलेलं आहे. असं हे मी प्रमाण घेतलेलं आहे. आता हे ना हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजून लागणार आहे, त्याप्रमाणे आपण घालूया. तर इथे बघा 1 कप दही, अर्धा कप पाणी आणि परत एकदा मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. असं आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि आपल्याला हे ना बाजूला ठेवून द्यायचं आहे 10 मिनिटासाठी, म्हणजे कसं रवा आहे तो छान फुलला जाईल. तर आता बघा हे मी बाजूला ठेवून देते झाकून. त्यानंतर आपल्याला इथे बघायचं आहे 10 मिनिटानंतर. हे बघा आता हे मिश्रण आहे ते थोडं घट्ट झालं आहे आणि रवा पण छान फुललेला आहे. तर यामध्ये आपल्याला आता पाणी ॲड करायचं आहे. तर त्याआधी मी इथे चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर 1 कपभर मी इथे हे पाणी घातलेलं आहे. तर आता बघा आपल्याला एकूण 2 कप पाणी आणि 1 कप दही लागलेलं आहे यामध्ये. तर आता हे व्यवस्थित सगळं छान मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा मी मिक्स करून घेतलं आहे. त्याचबरोबर ना एका साईडला मी इथे भाज्यासुद्धा कटिंग करून घेतलेल्या आहेत. टॅमॅटो, कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण भाज्या घेऊ शकतो. तर इथे बघा आता हे चमच्याने थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि हे छान असं पसरवायचं, एकदम पातळ नाही करायचं. हे बघा, आणि यावरती आपल्याला ह्या ज्या आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत ना त्या घालायच्या. यामध्ये तुम्ही भाज्यांमध्ये किसून गाजरसुद्धा किंवा बीटसुद्धा घालू शकतो आपण. तर आता बघा मी कांदा घातलेला आहे, टॅमॅटो आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर तुम्हाला हवं तर वरून तुम्ही बटर वगैरे लावू शकता मुलांना जर द्यायचं असेल तर. आणि थोडंसं ना असं दाबून घ्यायचं, म्हणजे हे कांदा वगैरे खाली पडत नाही तो. तर आता बघा हे व्यवस्थित मी असं करून घेतलं. त्यानंतर साईडने थोडंसं आपण तेल सोडूया. त्यानंतर आता हे बघा आपण उलटा करून घेणार आहोत उत्तप्पा. हे बघा झटपट होतात अगदी. आपण हे सकाळच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी वगैरे करू शकतो आणि झटपट होतात. हे बघा छान असा आपला हा उत्तप्पा तयार झालेला आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घातल्या ना तर मुलांना सुद्धा आवडतं, म्हणजे गाजर किंवा बीट घातलं तर. तर याच पद्धतीने मी आता हे जे सगळे आहेत ना उत्तप्पा ते आता करून घेणार आहे. हे बघा असं मिश्रण छान पसरवून घ्यायचं. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपले हे सगळे उत्तप्पा तयार झालेले आहेत. खूप छान टेस्टी होतात आणि त्यासोबत ना ही खोबऱ्याची चटणी करून घ्यायची. तर हे बघा तुम्ही बघू शकता छान एकदम मऊसूत होतात. हे बघा टिफिनला दिले ना तरी छान मऊ राहतात हे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.